हे अवैध झाला होता, तो वैध झाला. त्यानंतर या सर्व त्यानंतर मी अपक्ष म्हणून लढलो आणि निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर जे काही पक्षांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे सोशल मीडियावर भाऊ गोंधळी हा जिल्हाध्यक्ष असताना त्यांनी एक पत्र व्हायरल केलं की विनायक सापळे यांनी पक्षाची शिस्त पाळली नाही म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे, असं त्या ठिकाणी सोशल मीडियावर फक्त हे केलं. त्यानंतर मी पत्रकार परिषद घेऊन माझा खुलासा केला, परंतु त्या दिवसाच्या नंतर या शहापूर तालुक्यात भाऊ गोंधळी कधी काय आपल्याला दिसला नाही. पण मी पण त्या ठिकाणी नंतर कुठल्याही राजकीय पक्षात समाविष्ट झालेलं नाही किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाला गेलेलो नाही. त्याच्यामुळं आता हे निवडणुकीचे वारं वाहत असताना अनेक बदल होतात. आज कोण कुठे आहे, उद्या कुठे असणार आहे, त्याच्यापेक्षा आपण स्वाभिमानी विचाराचे कार्यकर्ता आहे. आपण जनसामान्यांच्या जोरावर मी जी काही पदं भोगतोय त्यांचा मान सन्मान राखला पाहिजे, यासाठी मी कुठेही आणि कुठल्याही पक्षात जाण्याचा निर्णय घेतला नाही. फक्त मी तटस्थ भूमिकेत राहिलो आणि यासाठी जी माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी आज या ठिकाणी आपली पत्रकार परिषद घेतलेली.
आता ही भिवंडी लोकसभा निवडणूक चालू आहे, यामध्ये मग आपली काय भूमिका असणार आहे? आपण कोणासोबत असणार?
मी आता तुम्हाला आता जाहीर केलं ना की मी कुठल्याही राजकीय पक्षात आणि कुठल्याही कोणाच्याही प्रचारात जाणार नाही. माझी हा तटस्थची भूमिका आहे.
पण आपण मतदान करणार आहात का?
मतदान तर करणार, तो लोकशाही, एक मतदार म्हणून मी मतदान करणार.
विनायकजी, तुम्ही नेहमीच शहापूर मुरबाड खोपोली जो रस्ता आहे त्याच्यावर तुम्ही सोशल मीडियात नेहमीच रोखठोक भाष्य करत असता. आजही त्या रस्त्याची अवस्था पाहिली तर अतिशय बिकट आहे आणि त्या रस्त्याचे जे ठेकेदार आहेत तेच आज खासदारकीला इथं उमेदवारी करत आहे. त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
खरं तर राजकारण, ठेकेदारी आणि समाजसेवा या किंवा समाजकारण असेल, या तिन्ही गोष्टी भिन्न आहेत. परंतु काय झालं आता या आताच्या या नवीन याच्या काळात असं वाटतं की पैसा आला माणसाला पदाची अपेक्षा होते, पद मिळाला अजून काहीतरी दुसरी अपेक्षा तयार होते. परंतु शहापूर लेदाड मुरबाड रस्ता गेली 7 वर्षापासून सुरू आहे. मला वाटतं डिसेंबर 2017ला त्याचं काम चालू झालं आणि जेव्हा काळूर नदीवरचा पूल पाडण्यात आला, त्या पूल पाडल्यानंतर म्हणजे पूल पाडला आणि एवढी मोठी वाहतूक तिथं बंद झाली आणि पर्यायी रस्ता तिथे दिला गेला नाही ठेकेदारांनी. म्हणजे एकदम पहिली सुरुवात बेजबाबदारपणे त्या ठेकेदारांनी चालू केली आणि त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी त्या काळू नदीच्या पुलाच्या त्या पर्यायी रस्ताच नव्हता, अचानक तिकडनं मुरबाडला जायचं होतं आणि माझी गाडी तिथे त्या धुळीत म्हणजे गुंतली गेली. मी त्यानंतर आलो, त्याच रस्त्याने परत रिटर्न झालो आणि तिथे एक निलेश सांबरे जिजाऊ कंपनीच्या पोट ठेकेदारांनी ते काम चालू केलं होतं. त्या पोट ठेकेदाराला मी विचारलं, अरे बाबा तू जर एवढा मोठा ब्रिज पाडला, पर्यायी व्यवस्था केलेली नाही, मग तू ब्रिज पाडला कसा काय? मग त्याच वेळेस मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. अधिकारी म्हणतात आम्हाला काय माहीत नाही. मी त्यानंतर त्या पोट ठेकेदारांना सांगितलं, SSC company होती, SCS अशी एक कंपनी होती, त्या कंपनीला सांगितलं का तुम्ही आता काम बंद करा. एवढा तिथे सांगितलं. मी शहापूरला येतोय तर निलेश सांबरेचे 4-5 गावगुंड येऊन मला किसन पांडे साहेबांच्या ब्रिजजवळ अडवून मला दमदाटी करून यापुढे खबरदार जर तुम्ही निलेश सांबरे साहेबांचं काम अडवलं तर. म्हणजे काय, आपण जनहिताचे प्रश्न मांडत असताना अशी जर गुंडागर्दी असेल, आणि हा निलेश सांबरेचं काम नाही, हे शासनाचं काम आहे, MSRDCचे काम आहे, आणि एवढा मोठा महामार्ग होत असताना मी तिथला स्थानिक लोकप्रतिनिधी असेल तर मी ते जनतेचे प्रश्न आहेत, जनतेला काय ते समस्या उद्भवतात ते मांडणं काय चुकीचं आहे का? ही जर माझी भूमिका असेल आणि या भूमिकेत त्यांनी जर अशा प्रकारची भूमिका घेतली असेल आणि अजून आजपर्यंत निलेश सांबरेंनी हा रस्ता केलेला नाही, ते वेळोवेळी फक्त कधी पदाधिकाऱ्यांच्यावर, कधी लोकप्रतिनिधीवर, कधी कोणावर किंवा शासनावर अशी कारणं सांगायची, परंतु जनतेची कधी दखल घेतली नाही. आपण पत्रकार म्हणून अनेक बातम्या लावल्या, त्या रस्त्यासंदर्भातला आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला. आपण सोशल मीडिया पाहत असाल का मी वेळोवेळी प्रश्न मांडत असतोय, तुम्ही पण त्याला दाद देताय, परंतु निलेश सांबरेंना कधी असं वाटलं नाही का आपण ह्या समस्येला प्रत्यक्ष जाऊन त्या रस्त्यावर यावा, लोकांशी हितगुज करावं आणि आपल्या काय प्रश्न आहे किंवा आपल्याला काय अडचणी तयार होतात हे कधी विचार केले नाही. आजपर्यंत हा सर्व रस्ता तसाच आहे धुळकात. अधिकाऱ्यांना वेळोवेळी मी धारेवर धरले असता अधिकारी पण सांगतायत का आम्हाला असा ठेकेदार मिळाला आहे का आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून तुम्हाला अडचण काय आहे? आणि आम्हाला अडचण अशी आहे का हा ठेकेदार अजून परत त्या रस्त्यावरच कधी आलेला नाही. मग तुम्ही त्या रस्त्याच्या वर जर येऊ शकत नाही मग तुम्हाला काय अडचण आहे? ही फक्त तुम्ही कागदी घोडे नाचवून जर लोकांना नाक त्रास देत असाल तर हे फार चुकीचं आहे. मग आता निलेश सांबरे हे उमेदवार आहेत हा प्रश्न आहे. आता राजकारण आहे तो त्यांचा भाग आहे उमेदवारी करण्याचा, परंतु तुम्ही समाजकारण करत असताना तुम्ही एका बाजूला समाजसेवेचा बुरखा घालून तुम्ही ह्या आतल्या गोष्टी दडवता आहे आणि तुम्ही सामान्य जनतेला नाक त्रास देत आहे, तर त्या आता जनतेने विचार करावा.
हा व्यक्तिगत आणि व्यावसायिक विषयावर तुम्ही बोलले, परंतु आता तुम्ही तिथे लिहिले संचालक शहापूर तालुका कुणबी समाज उन्नती संघ. तालुक्यामध्ये ही चर्चा आम्ही पत्रकार म्हणून ऐकत असतो का आज सगळे कुणबी पुढारी सगळं पक्षीय राजकारण किंवा व्यक्तिगत बाजूला हेवेदावे सोडून तुम्ही म्हणताल का कुणब्यांनी एकत्र येण्याची वेळ आलेली आहे, तर तुम्ही संचालक शहापूर तालुका कुणबी समाज उन्नती संघ म्हणून तुमची कुणबी म्हणून काय भूमिका असेल या?
खरं तर जातीवाद आणि राजकारण, राजकारणात कधी जात येत नसते. जातीवर जर आपण राजकारण चालत असतं तर या लोकशाहीत मग तुम्हाला सगळी जातीचेच बघायला मिळाले असते. काय मग ज्याची जात मोठी त्यांनी प्रतिनिधित्व केलं असतं ना. मग बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे आणि त्या घटनेनुसार आपण चालतोय, मानतोय. मग आपण विश्वनाथ पाटील साहेबांचा 2009चा विचार केला, ते अपक्ष होते तेव्हाही शहापूर तालुक्यात असं वाटत होतं की विश्वनाथ पाटील निवडून आले, तेव्हा जातीचा विषय झाला. 2014ला विश्वनाथ पाटील साहेब काँग्रेसच्या तिकिटावर लढले, तेव्हा पण बाबा विश्वनाथ पाटील साहेब जात फॅक्टर चालवायला लागले. त्याच्यानंतरच्या काळात जर जात येत असेल आणि जातीवर जर मतदान होत असेल तर मला असं वाटत नाही का सगळेच मग जातीचे लोक असतील. ह्याच्या पलीकडं ढेरे साहेबांनी जे विचारलं का कुणबी समाज उन्नती संघ, मग कुणबी समाज उन्नती संघाची एवढी मोठी इमारत होत आहे, या एवढ्या मोठ्या इमारतीत मी तिथे संचालक आहे. मला वाटत नाही का आपण तिथे समरीन काय तिथे काय देणगी दिली असेल. मग तेव्हा जर समाज संघ आहे, समाज संघाला मदत करू शकत नाही, त्यांचा कुठलाही आता तिथले नगरसेवक असतील तेव्हा नगरसेवकांनी पण जाती मतं मागितली असतील. मग तुम्ही समाज संघासाठी किंवा समाजासाठी किती उपयोगी आले? अहो तुम्ही जी ठेकेदारी करताय, प्रत्येक गावात ठेकेदारी करत असताना तुम्ही त्या गावातला ठेकेदार सामान्य ठेकेदार असेल त्या ठेकेदाराचा बिलोनी काम भरून त्याची तुम्ही ठेकेदारी संपवली आहे. तुम्ही रोजगार निर्माण करून देण्याचा तर विषयच सोडा, या लेनाड मुरबाड रस्त्यावर तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? मला तर वाटतं त्या रस्त्यावर 10-12 लोक आहेत काम करतायत 60 वर्ष, फक्त 10-12 लोकांच्या शिवाय काम करत नाही. प्रतीक पाटील नावाचा फक्त एक इंजिनियर आहे, तो त्यांचाच माणूस आहे. मग एक इंजिनियरनी तुम्ही अख्खी या शहापूर तालुक्याची कामं करताय आणि 6 ना 7 लेबरनी कामं, मग तुम्ही किती तरुणांना रोजगार दिला? आपल्या तालुक्यात मला वाटतंय 200-250 सिव्हिल इंजिनियर असतील मुलं, 200-250. मग तुम्हाला किती लोकांना तुम्ही रोजगार निर्माण करून दिला तिथे? मग तुम्ही रोजगाराची जर भाषा सांगत असेल तर हे काय नाही म्हणजे
सर, तुमच्या सहकारी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्र, मग राजकीय क्षेत्रामध्ये पण तुम्ही मग सध्या कुठल्या पक्षाशी निगडीत आहे? सध्या तुम्ही कुठल्या पक्षाशी निगडीत आहे?
मी तुम्हाला मगाशी भूमिका सांगते ना, मी कुठल्याही मी तटस्थची भूमिका आहे. मी
तुम्ही राजकीय क्षेत्रात म्हणजे तुमचा उल्लेख केला, सध्या कुठे दिसत नाही, पण सध्या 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 कल कुठे आहे तुमचा?
राजकीय संघ इतक्या वर्ष काम केलं ना मी, मग इतक्या वर्ष काम केलं, माझा घर कुठेच नाही, मी तटस्थ आहे, माझा घर कुठेच नाही.
तटस्थ आहे. आयला
दोन्ही पदं तुमच्याकडे आहेत, म्हणजे तुम्ही कोणाला तरी
ती केव्हा दिली ना, आता ती लोकांनी मला दिली, मी ती पदं जी घेतल्यात ना, ती पदं जी मला मिळाल्यात, हा कुठल्या राजकीय पक्षाने मला दिलेली पदं नाही आहेत. ती मला तुमच्यासारख्या सामान्य माणसांनी माझ्यावर विश्वास ठेवून मी अपक्ष निवडून आले वेळोवेळी आणि ती पदं दिली, म्हणून मी त्यांचा सन्मान राखण्यासाठी मी कुठे गेलेलो नाही.
मी सोनूभाऊ बसवंत महाविद्यालयात 5 वर्षे, असं तुम्ही म्हणाले का 5 वर्ष आहात तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात, तिथे तुम्ही 5 वर्षे काय केलं?
ते जे सोनूबाबा बसवंत महाविद्यालय
आज इमारत नाही, मैदान नाही, जागा नाही, जागा लोकांनी बळकवल्या, कॉरिडॉर नाही.
आयला ह्यो गेला
मग तुमच्यासारख्या बुद्धिवंताला असं वाटलं नाही का का या खुर्चीला आपण अजिबात सन्मान देत नाही म्हणून?
खरं म्हणजे का कसं असतंय, मी एक फक्त एक संचालक नाही, चालक आहे. जेव्हा मासिक मिटिंग होत असतात आमच्या, त्या आमच्या कॉलेजचे अध्यक्ष पांडुरंग बरोबर आहेत, माजी आमदार, आणि अध्यक्षाची भूमिका अशी असते की संस्थेचा संचालकपेक्षा त्यांचे पदाधिकारी असतात, म्हणजे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, तर त्यांनी जो कमिटीत निर्णय किंवा सर्वानुमते जो मंजूर करायचा असतो आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा असतो. परंतु तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला का जागेसंदर्भातला, खरंच ज्या दात्यांनी ही एवढी मोठी जागा दिलेली आहे आणि संचालक म्हणून किंवा आम्ही पदाधिकारी म्हणून तिथे जातोय, मिरवतोय, तर नक्कीच आमची ती जबाबदारी आहे. आणि मी ज्या दिवशी गेलो त्या पदावर, त्याच्या दुसऱ्या महिन्यात जी मासिक मीटिंग झाली त्या मीटिंगमध्येच मी सांगितलं का आपल्या ह्या महाविद्यालयाची जागा किती आहे आणि ती जागा पहिला मोजणीसाठी प्रस्ताव मी ठराव हे केला, तिथं सूचना केली, त्याप्रमाणे तिथे मोजणी झाली. परंतु एक वेळा मोजणी झाली, परत तिला काही सहकार्य मिळालं नाही, कोणाचा तरी हितसंबंध आड येतो असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळे ती आजपर्यंत त्याची मोजणी होऊन पण ती हद्द निश्चिती झालेली नाही. परंतु मला प्रामाणिकपणे असं वाटतंय का तिथे कोणाचाही मुलाहिजा बाळगाव नाही किंवा हितसंबंध जोपासू नयेत आणि ती महाविद्यालयाची जागा आहे, ती जागा ज्या दात्यांनी दिले त्या दात्यांना पण तिथे वरती त्याचा सन्मान राखला पाहिजे आणि ती जागा मोजून ती महाविद्यालय ताब्यात आली पाहिजे, ही माझी ठाम भूमिका आहे.
विनायकजी, तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खरेदी विक्री संघाचे संचालक आहात. कृषी उत्पन्न समितीच्या गाळ्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. तिथे अनेक प्रकारचे घोटाळे तुम्हीच सांगितलेले आहेत आणि खरेदी विक्री संघ पण काय धुतल्या तांदळासारखा नाही, तिथेही खूप सारे अनुचित प्रकार किंवा घोटाळे घडत आहात. तुम्ही नेहमीच त्याच्यावर आवाज उठवत आहात, परंतु आज परत त्यांनी काय त्यांच्या पद्धतीत कार्यभागात काही सुधारणा केली आहे का?
पहिला प्रश्न तुमचा खरेदी विक्री संघाचा आहे. खरेदी विक्री संघाला आता निवडणूक होऊन संचालक 6 वर्षांनी, म्हणजे आमची मुदत पण तशी संपलेली आहे, परंतु सहकाराच्या सर्वच निवडणुका या अशा काही आपल्या OBCच्या मुद्द्यामुळे ते निवडणुका स्थगित आहेत. परंतु खरेदी विक्री संघ हा फक्त जागा आहे त्या संघाची आणि चांगल्या स्वरूपात जागा आहे. परंतु काय होतं माहिती आहे का, खरेदी विक्री संघ एवढाच पुरती मर्यादित राहिला, फक्त अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण, म्हणजे प्रत्येक वर्षाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवड झाली, पाठीवर नावं आली पाहिजे, व्हिजन हा विषयच नाही. मी जेव्हा त्यांना सांगितलं का आपल्याकडं खरेदी विक्री संघात एकही रुपयाचं भांडवल नाही किंवा आपण आता कर्जबाजारी आहे, तर अनेक प्रकारचे ते गाळे आहेत, तिथे एवढी मोठी जागा आहे, तर तिथं एक आपण मस्त ओपन असा हॉल जर केला तर आपल्याला उत्पन्नाचं साधन होईल आणि पुढे जर गाळे केले तयार, 8-10 गाळे होते तर ते गाळ्यांचा भाडा मिळेल, अशा प्रकारचे मी प्रस्ताव तिथे मांडला. परंतु त्या प्रस्तावाला अडचण अशी आली का तिथे आपल्यासाठी आपण त्या बँकेची पत राहिली नाही, खरेदी विक्री संघाची बँक काय लोन देणार नाही. मग त्यांना मी सांगितलं का आपण एवढा आटापिटा करून हे सर्व सक्षम आहेत संचालक, जे जेवढे आता त्या कमिटीवर संचालक आहेत एकदम सक्षम आहेत, म्हणून आपण काय करावा, 1-1 लाख रुपये आपण अनामत म्हणून काढूया आणि आपण अनामत काढल्यानंतर गाळे बांधू आणि मग गाळे बांधल्यानंतर त्या गाळ्यांचा डिपॉझिट स्वरूपात पैसे घेऊ आणि त्यानंतर भाडे तत्वावर देऊ, म्हणजे डिपॉझिटचे पैसे आले तर ते आपण आपली अनामत रक्कम काढून घेऊ. म्हणजे तिथे एक वास्तू तयार झाली आज त्याने एक हॉल तयार झाला असता लग्नाचा, म्हणजे काहीतरी 2 रुपयाचा उत्पन्नाचा मार्ग तयार झाला असता.
बरं.
दुसरा विषय तिथे आहे का ज्या भाडे करारावर जो दिलाय आपलं गोडाऊन, एकाने तर कब्जाच केला आहे आणि त्यांनी लॉक लावून ठेवलाय. अरे म्हटलं गोडाऊन आपला आहे का त्याचा आहे, तो तर भाडेकरू आहे, मग तो का आपल्या त्याचा भावाभावांचा भांडण असेल, तो भावांचा काही विषय असेल, ते शाह म्हणून कोणीतरी आहे, अरे त्याचा विषयच घेत नाही. म्हणजे सगळी मिली भगत आहे. म्हणजे काय करतोय कोणीतरी, म्हणजे पदावर मी का जायचं, तर एकतर मला खुर्ची पाहिजे किंवा मला काहीतरी तो स्वार्थ झाला पाहिजे. असाच सहकार चालत नाही. सहकारात कोणाचाही मुलाहिसा बाळगता कामा नये. सहकार हा क्षेत्र असा आहे का तिथे आपण आधी पुरण तयार करा आणि मग खा. तर ही पुरण तयार करण्याचा विषयच नाही, इथं फक्त खाण्याचा किंवा हितसंबंध जोपासण्याचा विषय येतोय. असाच विषय आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा. अनेक लोकांना असं वाटत होतं फक्त विनायक सापळे तिथे येऊ नये निवडून, मी निवडून येऊ नये म्हणून अनेक लोकांनी देव पाण्यात बुडवले होते. परंतु सर्वसामान्य जनतेला असेल किंवा मतदारांना असेल, आता मी तालुक्यातून ग्रामपंचायत विभाग मतदारसंघातून निवडून आलो, म्हणजे सर्व ग्रामपंचायत सदस्यांची माझ्या मागे मतं होते. मी एकटाच फिरायचो, मी कोणाला माझ्यासोबत प्रचाराला गेलो नाही, मी एकटाच जायचो, मीच ड्रायव्हर आणि मीच उमेदवार अशा प्रकारचे.
उमेदवार.
पण मला प्रत्येक मतदाराने हेच सांगितलं किंवा सापळे साहेब तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे का या खरे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय चाललंय, म्हणजे तिथं नेमकं काय आहे, आम्हाला तर काहीच कळत नाही त्यातला. मग तुम्ही तिथं गेल्यावर काहीतरी आम्हाला न्याय द्याल किंवा आमच्या शेतकऱ्यांचं काहीतरी हित फायदा होईल असं तिथं बघा. पहिल्याच मीटिंगमध्ये बाजार समितीच्या मी विषय मांडले की आपल्या बाजार समिती जागा किती, मग अतिक्रमण झालेली जागा किती, मग ती जागा मोजणी करा. दुसरा कर्मचारी किती, ते कर्मचारी काय काय काम करतायत तो एक प्रश्न उपस्थित केला. मग आपण तिथं CCTV आहेत का, CCTVचा प्रश्न उपस्थित केला पहिल्याच मीटिंगमध्ये. त्याच्यानंतर ड्रेस कोड, कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड पाहिजे, कारण बाजार समिती कर्मचारी असेल थोडा इम्प्रेशन पडतोय ना, नेमका काय कर्मचारी कुठं आहे, तो काय काम करतोय. मग व्यवस्थापक आहे, व्यवस्थापक हा बाजार समितीचा आत्मा आहे, सचिव.
सचिव.
मग सचिवाला पण ड्रेस कोड पाहिजे, तो चांगला त्याला ऑफिसमध्ये जायला लागतंय, इतर ऑफिस फिरायला पाहिजे. मग अशा प्रकारच्या मी सूचना केल्या. तिथे पाण्याची व्यवस्था नाही पिण्याची, मग पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी प्रयत्न केले. या सर्व गोष्टी करत असताना आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाळेधारक. आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला, गाळेधारक आता तिथे मालक व्हायला उठला. म्हणजे आता काय आहे, आता तो त्यावेळेस त्यांनी करारावर गाळे भाड्यात घेतले, तुम्ही ती अनामत दिली म्हणजे तुम्ही का मालक झाले काय? मग जो शासनाच्या निकषाप्रमाणे तुम्हाला 3 वर्षानंतर करार करणे बंधनकारक असतो.
हे
हे यांनी करार पण भाडे करार पण यांनी रिन्यू केलेलं नाही 2-2 3-3 वर्ष. मग तुम्ही भाडे करार जर रिन्यू झाले तुम्ही भाडा देता कसा काय?
काय आता
म्हणजे सगळा म्हणजे कारभार आहे ना तुमचा राम भरोसे काढायचा.
काय कितीला
म्हणजे तुम्ही कायद्याला धरून का अशा सहकाराला पकडून कुठलाच विषय नाही.
मिळेल
आणि त्याच्यात अनेक मी बघितलं काही लोकांनी म्हणजे गाळे आहेत भाडाच नाही देत, मग भाडा देत नाही त्यांना नोटीस गेल्या पाहिजेत. मी त्यांना सगळ्यांना नोटीस लावा या लोकांना, आणि का भाडे देत नाही याचं कारण सांगा. म्हणजे ह्या अशा गोष्टी ज्या आहेत सहकारामध्ये तुम्हाला
यालाच अनुसरून दुसरा असा प्रश्न आहे, आताही तिथं बाजार भरलेला आहे, प्रचंड तालुक्यातली गर्दी तिथे येते, त्यांना ना पाण्याची सुविधा आहे <clears throat> ना लाईटची सुविधा आहे.
बरं ओके.
म्हणजे अक्षरशः त्या छोट्या छोट्या टॉर्च भेटतात, त्या लावून ते व्यापारी तिथं भाडं देऊन पण, म्हणजे काय आठवडी बाजाराचा काय तो असेल चार्जेस तो देऊन पण त्यांना ज्या पायाभूत सुविधा तिथं द्यायला पाहिजेत कृषी उत्पन्न बाजार समितीने, या साध्या सुविधा पण दिल्या जात नाही. मग त्याच्यात काय होतं, त्या व्यापाऱ्यांचं पण नुकसान होतो, तिथं चोऱ्या, पाकिटमारी, मोबाईल चोर असे बरेचसे गुन्हे तिथं त्या बाजारात घडत असतात. मग याच्याबाबत तुम्ही कधी आवाज उठवला आहे का?
बाजार समितीमध्ये तो बाजार बाजार समितीच्या आवारातच भरावा यासाठी जेव्हा मी बाजार समितीच्या बाजाराच्या वेळेस भेट दिली, आठवडी बाजाराला भेट दिल्यानंतर माझ्या निदर्शनास असं आलं, मी तिथल्या कर्मचाऱ्यांना घेऊन भेट दिली, त्याच्यावर असं समजलं दुकानदार आहे, त्या दुकानदाराची गाडी पण आतमध्येच आहे, काय म्हणजे एका ठिकाणी दुकान आहे, एका ठिकाणी गाडी आहे.
गाडी म्हणा, गाडी आहे.
आता गाडी आवारात पार्किंग करता येत नाही, मग त्या गाडीने दुकानाच्या दुप्पट जागा अडवली.
नाही,
मी त्यांना तेव्हाच सांगितलं येऊन, तर म्हणजे तुम्ही आत्ताच्या आता निर्णय घ्या, समिती कमिटी निर्णय घ्या, पहिले गाड्या काढा, नाहीतर पहिला 50 रुपयाची त्याची पावती फाडा. मी डायरेक्ट तिथं पावती फाडायला लावली.
बरोबर,
जर तुम्ही पावती इतक्या वर्ष तुम्ही पावती का घेत नाही? बाजार समितीच्या उपविधीत नियम आहे का बाजार समितीची त्या आवारात जी गाडी येईल त्या गाडीची तुम्हाला पार्किंगची पावती घेणं बंधनकारक आहे.
बंधनकारक आहे.
मग या लोकांनी पावतीच घेत नव्हते. अहो, त्याच दिवशी 7,000ची पार्किंगची हे मिळाली, 7,000 रुपये. आता कंटिन्यू प्रत्येक बाजाराला पार्किंगचे पैसे घेतले जातात आणि त्या मधल्या आवारात मी गाडी त्यांना लावायला सांगत नाही, बाहेरचा जी जागा आहे त्या जागेत गाडी लावायला त्याची व्यवस्था केलेली आहे.
लावा.
साहेब, मी काय म्हणतोय, संचालक शहापूर तालुका कुणबी समाज उन्नती संघ, आपण म्हणजे जातीच्या नावाने करत नाही, परंतु निलेशजी साबळे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी सर्व जाती धर्मातील पोरांना IAS IPS वगैरे मोठमोठे शिक्षण, आरोग्य सेवा असे मोठमोठे दिले, परंतु एवढे असून सुद्धा पक्षाने त्यांना तिकीट दिले नाही. म्हणजे कुणबी समाजाला खच्चीकरण होत आहे असं.